नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज बनवणार आहे छोले मसाले एकदम सोप्या पद्धतीनं. बघा, पहिल्यांदा याला आता रात्री भिजवलं 8 तास झाले. आता याला आपण ह्याच्यात कुकरमध्ये टाकून शिजवून घेऊया. याच्यात एक तेजपत्ता टाकायचा, मीठ, हळद. आता कुकरला लावून शिजवून घ्यायची 1-2 शिट्ट्या टाकून. ठेवलं आता कुकर, हे 1-2 शिट्ट्या येऊन मग शिजेल. तोवर आपण मसाल्याची तयारी करू. तेल टाकून कांदा हे भाजून परतून घेते. आता पहिलं खोबरं, लगेच भाजतो. यात कांदा परतून घेते चांगला, थोडा ब्राऊन होईपर्यंत. बघू शकता, मंद आचेवरच भाजून घेतले, करपणार नाही याची काळजी घ्यायची. बघा, कांदा पण ब्राऊन झाला. आता याला गॅस थंड करून त्याच्यात थोडं ठेवते, मग गार झालं की मसाला वाटून घेते. कांदा, खोबरं, ही कोथिंबीर आणि हे टोमॅटो सगळे मिक्सरमध्ये टाकून ग्राइंडर करून घ्यायचे. आणि हे आलं लसूण पेस्ट बघू शकता. आता याला बारीक करून घेते. कढई गरम करायला ठेवली. आता तेल टाकते. बघा, आता गरम झालं की जिरे मोहरी टाकायची. बघा, तडतडलाले, मोहरी उडाल्यावरच मग ते मसाला टाकायचा आपण ग्रेव्ही केलेला. बघा, असा केला ग्रेव्ही. टोमॅटो, कांदा, खोबरं भाजून त्या लसणाची पेस्ट टाकायची तेलात. आता लसूण पेस्ट टाकायची, अद्रक लसूण पेस्ट. चांगला आता मसाला तेलात शिजवू द्यायचा.
इकडे पाणी गरम करायला ठेवलं. पाणी गरमच घालायचं, चव चांगली लागते. त्याच्यात बेडगी मिरची 1 चमचा, एक काळं तिखट गावाकडचं 1 चमचा आणि हळद टाकायचं. थोडीशीच टाकली कारण छोलेला टाकलं होतं अगोदर शिजताना. आणि थोडं मीठ, मसाला शिजायचं. आता चांगलं तेल सुटेपर्यंत जरा परतून घ्यायचं. थोडंसं पाणी म्हणजे मसाला चांगला शिजला जातो. छोले पण शिजले आहेत आता. बघा मसाला आता शिजले, आता हे टाकते. बघा झाली का भाजी. आता याला थोडं उकळी येऊ द्यायची आणि चांगली झाले छोले मसाले तयार. सोपी रेसिपी. बघा लागलं तर थोडंसं गरम पाणी घालायचं, कारण शिजल्यावर ते घट्ट होतं. थोडंसं चांगलं उकळलं पाणी, त्यातच टाकले, चव येते मग. तयार आहे बघा. आता वरून कोथिंबीर सोडते. आता ताटात घेऊया आपण. बघा शिजली बघा भाजी. चला ताटात काढून घेते. बघा इथं चपाती वाढली, इथं असा कांदा ठेवायचा. बघा मस्त झाली आता आजची स्पेशल डिश. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. वेळ काढून बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.